नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्रातला खूप महत्त्वाचा जिल्हा आहे, कारण या जिल्ह्यामध्ये आश्चर्यकारक अशा वस्तू तुम्ही बघून कौतुक कराल, कारण इथे संपूर्ण मानवजातीच्या मनाला गारवा देणारं असं पवित्र स्थळ आहे. आणि ते स्थळ म्हणजे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे दीक्षा घेतलेली आहे या जिल्ह्यामध्ये. आणि तुम्ही जे आता बघत आहात हे दीक्षाभूमीवरील त्या भारतरत्नाचा एवढा भव्य फोटो आहे समोर फ्रंटला. तर त्याच्यामुळे या जिल्ह्यातला खास करून बाबासाहेबांनी घेतलेल्या दीक्षेमुळे खूप मोठं महत्त्व आलेलं आहे. आणि या जिल्ह्याचं बाबासाहेबांच्या उपकारामुळे, पुण्याईमुळे या जिल्ह्यामध्ये खूप औद्योगिकरण झालेलं आहे. आणि दुसरं आपण बघता हे आहे वाघ. म्हणजे जशी दीक्षाभूमी आहे तसंच ताडोबा ही सुद्धा चंद्रपूरची एक ओळख आहे. व्याघ्रकल्प अभयारण्य म्हणजे इथे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातलं खूप मोठं वाघाचं एक हे आहे अभयारण्य. आणि याच्यामुळे इथल्या नागरिकांना भीती पण आहे. बरेच जीव पण वाघाने खाल्लेले आहे. कधी कधी तर गावामध्ये येतात. हे बघा, हे बघून आहे ना असं वाटते येऊन खातात, खाईल का बाबा एवढ्या जवळून. हो हो, मी एवढ्या जवळून घेतलेले आहे वाघांचे फोटो, वाघांचा व्हिडिओ. पण घाबरू नका मित्रांनो, मैत्रिणींनो, वाघ हे एक सौंदर्यीकरण केलेलं आहे चंद्रपूरच्या बसस्टँडवर. आणि मी हात पण लावलेला आहे त्याच्याजवळ जाऊन तुम्हाला दाखवण्यासाठी. पण खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि मी जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करेन आपल्याला, आणि नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा आश्चर्यकारक गोष्टी दाखवेल. साठी पूर्ण व्हिडिओ बघून कमेंट कराल मी जी माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली याबद्दल. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you.